नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. जालना तूर बाजारामध्ये आज सर्वाधिक 8100 रुपये प्रति क्विंटलचा तूर बाजारभाव मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण तुरीची मोठ्या प्रमाणात आवक आता कमी झालेली आहे. अमरावती मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, त्याचप्रमाणे हिंगणघाट तूर मार्केट असेल, सर्व तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये किती तूर बाजारभाव असणार आहे. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी तुरीचा बाजारभावाचा अपडेट. चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी तूर बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. पहिलं तूर मार्केट आहे अमरावती तूर मार्केट. 620 क्विंटल अवकाले 6000 ते 7325 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 73.2 रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील सोलापूर मार्केट 540 क्विंटल वकले 6300 ते 7380 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर तूर मार्केट सरासरी दर 63 ते 73.8 रुपये सोलापूरचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. दुधनी मार्केट 1039 क्विंटल अवकले सरासरी दर जो आहे 6000 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केट रेट. सरासरी दर 60 ते 76 रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. जालना तूर मार्केट 150 क्विंटल अवकाले 6000 ते 8110 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 81.10 रुपये सर्वोत्तम बाजारभाव जालना या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट 1690 क्विंटल अवकाले 6100 ते 7625 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लातूर या ठिकाणचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी करमाळा तूर मार्केट 560 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे 6500 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बघितलं, पैठण 7100 रुपये, मुरुम 7400 रुपये, जालना 8500 रुपये, सोलापूर 7340 रुपये, लातूरमध्ये 7425 रुपये, अकोला 7422 रुपये, त्याचप्रमाणे अमरावती 7050, तुळजापूर 7200 रुपये, जिंतूर 6800 ते 7100 रुपये, निलंगा 7100 रुपये, त्याचप्रमाणे चिखलीमध्ये 7600 रुपये आजचा तूर बाजाराची लेटेस्ट अपडेट रेट. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. करमाळा 7500, दुधनी 7600 रुपयेपर्यंत बाजारभाव, तुळजापूर 7200. महत्त्वाच्या मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.